नमस्कार मित्रांनो, आज खूप चांगला मैदान होत आहे उंबरवेढे फाटीला आणि आज या मैदानामध्ये खूप साऱ्या लढती तुम्हाला पाहायला मिळतील. जसे तुम्हाला माहिती आहेत, खूप सारे बॅनर पण पडलेत आणि अतिशय चांगला मैदान. आणि मला वाटतं फॉर्च्यून इव्हेंट या लाईव्हवर आज लाईव्ह थेट प्रेक्षेपण तुम्हाला बघायला मिळेल. आणि चला, मैदानामध्ये आलेलो आहे आपण आणि स्टार्टिंगलाच आज तुम्हाला मी दाखवतो दिनेश शेठ दुटकर भालगाव यांचा चंदर. आणि खूप चांगला आज नियोजन असणार आहे चंदरचा. स्टार्टिंगमध्ये सुरुवात अशी करतोय की अजून बैला येतात भरपूर सारी, पण चंदर मला दिसलाय, तर चला चंदरला दाखवून तुमची सुरुवात करतो व्हिडिओची. आणि मित्रांनो, आज आपले जे बैलगाडा संघटनेचे उपाध्यक्ष आहे पप्पू शेठ पाटील मांगरुल यांच्या वडिलांचा आज प्रथम पुण्यस्मरण सुद्धा आहे. तर त्यांचं आमंत्रण होतं, प्रत्येकाने या, जाऊन त्यांना भेट देऊन या. तर बघूया अजून कुठली कुठली बैला आल्यात. आणि एक मोठी इन्फॉर्मेशन तुम्हाला देतो, जे मला इन्स्टावर माझ्या तुम्ही व्हिडिओ कॉलॅप करतात ना, तर मी प्रत्येकाच्या व्हिडिओ कॉलॅपला घेत नाही, कारण कुठले ना कुठले काही शब्द असा चुकीचा असल्यामुळं मला ते घेता येणार नाही. तुम्ही व्यवस्थित चांगले शब्द टाका, मी नक्की तुम्हाला कॉलॅपला घेईन. तर चला बघूया आता कुठली कुठली बैला आल्यात. दादा नमस्कार.
बोला.
काय आजचं नियोजन चंद्रचं आपल्या?
आजचं नियोजन आहे गुपित आहे पेढा आपला, जेव्हा पेरू नाव कोणावर तरी आपण बघू.
आणि मला वाटतं खूप चांगला पलतो या सीझनला. आणि मला वाटतं मी मागच्या सीझनला पण चंद्रचे खूप सारे फेरे पलताना बघितले आहेत. जसा आपला लाडका महाराष्ट्राचा लाडका मथुर, त्याच्यामध्ये पण चंद्र पलताना आम्ही बघितलेला आहे. तर आज चंद्रचं नियोजन तुम्ही सांगता खूप चांगला असेल. आणि आज काय असं गुलालासाठी काय असेल अपेक्षा?
नाही, गुलाल आज घेणारच, कारण की एक पहिल्यांदा गाडी पडली आपली एक पाडगाव पाटीला. आता बघू, आजचा गुलाल घ्यायचा प्रयत्न करू.
आणि पैरा आजचा गुपित असणार आहे.
हां.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला गुलालासाठी. भाई नमस्कार.
हा, नमस्कार.
काय सांगाल, कुठला बैल आलाय आज?
आपण नवीन उतरवले साताऱ्यावरून, पाखऱ्या.
पाखऱ्या. आणि मला वाटतं जेव्हा आपला शेवाले आबांचा पाखऱ्या आहे त्याच्यासारखा दिसतोय.
हा, त्याच गावातलं आहे.
त्याच गावातला आहे का? आणि आज काय नियोजन असेल आपलं?
आता नियोजन आहे, बघू आता. कसं काय घरचे नाही, पायरा आहे याला पण.
आज घरची गाडी असणार आहे का? पैरा आहे का?
हां.
आणि तिकडे त्या साईडला बैल आहे, त्याचं नाव काय?
रॉकेट.
रॉकेट. आणि रॉकेटचा पण वेगळा पैरा आहे का?
हो.
चालेल, आज चांगली एक गुलालात गाडी रंगवा आणि माझ्या चॅनलकडून शुभेच्छा तुम्हाला. मंडळी, समोर तुम्ही बघू शकता DSP अंबरनाथकरांचा शिट्टी मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि या सीझनला मित्रांनो, जी पण बैला लंपीमधल्या आजारातून उभी राहिल्यात ना, ती बैला या सीझनला मुंबई बिंजोर गाजवणार आहेत. तर समोर सर्व मंडळी बसल्यात. मित्रा, काय आजचं नियोजन काय असेल आपलं?
आता हाय कुठला फेरा आहे तो इथं नाही तिथं बांधलाय.
आणि नाव दिलंय का?
आता नाव दिलंय.
म्हणजे आज शिट्टीची एखादी लढत आपल्याला पाहायला मिळेल.
भेटेल.
नक्कीच, शुभेच्छा तुला. बघा मित्रांनो, DSP करांचा शिट्टी आणि याला पण लंपीच्या आजाराने गाठला होतं, पण त्या लंपीच्या आजारावर मात करून तो सुद्धा उभा राहिला आहे. खूप सारी बैला या लंपीच्या आजारावर मात करून उभी राहिल्यात. त्यांना नक्कीच आपल्या चॅनल करून नेहमी शुभेच्छा असतील. खाली समोर तुम्ही बघू शकता प्रथमेश शेठ भगत कुलगाव बदलापूर आगर अलीकरांचा फरफट मैदानामध्ये दाखल झालेले. दादा, काय आजचं नियोजन काय असेल?
मोठा नियोजन.
मोठं नियोजन आहे आजचं.
फरपटनी मला वाटतं या सीझनला, मागच्या सीझनला पण तुमचं खूप मोठं नाव केलं आहे आणि आता पण करतोय.
हो, आता पण करतोय. आता झाले आल्यापासून 7-8 गुलाल झालेत बैल आल्यापासून.
हा, 7-8 गुलाला झाली. आणि गाडी कुठल्या नावाने पळते आपली?
खंडेराय प्रसन्न कुमार प्रणव सुनील भगत.
आणि दादा पण येतील ना आता?
दादा येतील थोड्या वेळात आता.
मला वाटतं आज एखादी मुलाखत होऊन जाऊन दे आपली.
होईल होईल दादा आले.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी. आणि फरपटच्या सोबत तुम्ही बघू शकता मित्रांनो, या सीझनला खूप चांगलं नाव करतोय. तर अतिशय त्याची फॅन फॉलोईंग आणि आता हे सर्व सहकारी आहेत. अजून थोड्या टायमामध्ये लवकरच अजून भरपूर सारी मंडळी फरपटच्या सोबत दिसणार आहेत. मंडळी समोरच बघू शकता तुम्ही, आजचा मैदान ज्याच्या नावावर असणार आहे तो टिटवी. एक खूप चांगली लढत जमलेली आहे आणि ती लढत तुम्हाला एक मैत्रीपूर्ण लढत आज पाहायला मिळणार आहे. गोलिवलीकरांचा टिटवी आणि त्याच्या विरुद्ध असणार आहे कानाशेठ पाटील यांचा महबूब. तर टिटवी मैदानामध्ये दाखल झालेली आहे. सोबतच पक्ष पण बघू शकता, पक्षाचा पण एक बॅनर सुटला होता. तर बघूया ती जमले का नाही जमले ते विचारूया. दादा नमस्कार, काय सांगाल, आज एक मैत्रीपूर्ण लढत तुम्ही जमवलेली आहे.
नमस्कार.
विशेष म्हणजे दोन्ही बैलांचं कौतुक करा तितकं चांगलंच आहे, कारण जितका टिटवीचं नाव आहे तितकं महबूबचं सुद्धा नाव आहे. आणि कशी काय असणार आहे लढत आजची?
लढत म्हणजे आपला बॅनर होता, त्यांनी आपल्याला कॉल केला आणि आपण ही गाडी मैत्रीपूर्व जमवली.
आणि काही मला वाटतं कालच्या दिवसामध्ये एक फेक अफवा पण आलेली की शर्यत कॅन्सल झालेली आहे.
नाही नाही, शर्यत नाही कॅन्सल झाली काय, फक्त आपली गाडी होती आणि ते आता होणार आहे थोड्या वेळात.
होणार आहे ना लवकर?
हो, लवकरच होणार.
आणि एक एक चौसं सांगू नाही का,
नाही, बैल बैल सांगून चौसे लपून आहेत दोन.
पैसे चौसं लपून आहेत, म्हणजे पैऱ्याला चौसा बैल तिकडनं आणि इकडनं पण असणार आहे.
हा, दोन्ही लपून. एकडनं हो.
चालेल, तुम्हाला शुभेच्छा. आणि एक मैत्रीपूर्ण लढत तुम्ही करतात, कुठेतरी प्रेक्षकांचा मनोरंजन सुद्धा करतात, असं करत राहा.
हो,
आणि माझ्या चॅनलकडून शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बघा मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये जो मैदान गाजवणार आहे तो टिटवी. आणि बघूया महबूब पण आले का, त्याच्यानंतर आपण सर्व काही बैला दाखवूया. आणि मंडळी या साईडला तुम्ही बघू शकता SYP group म्हणजे शिरीषेठ पाटील अंबरनाथ यांचा सुंदर पण मैदानामध्ये दाखल झाला. सुंदरचं खूप चांगलं नियोजन असतं. त्या दिवशी एक आपल्या चॅनलवरती मुलाखत पण सुद्धा झालेली आहे सुंदरची, जाऊन नक्की बघा. आणि आजच्या मैदानामध्ये एक नक्कीच बिंजोरला नाव सुंदरचं सुद्धा दिसणार आहे. आणि या साईडला त्याच धावणीचा टायगर, ज्या नावाने गाडी पलते तो टायगर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. बघूया दादांना विचारू काय. नमस्कार, काय सांगाल, आज सुंदर आणि टायगर दोन्ही पण आलेत मैदानामध्ये
नमस्कार दादा. हो, दोन्ही दोन्हींचं पैरे आहेत, पण आम्ही टायगरचा नाव पण पैऱ्यानी बिंजोरला सोडणार आहे, कोणचं नाव असेल त्याच्यावर फिरवणार आहे आणि सुंदरचं पण बिंजोरनी गाडी खेळणार आहे.
आणि नवीन खरेदी पण आलेली आहे दावणीला.
नवीन खरेदी पण घेतली आम्ही, तो पण बैल येणार आहे, तो पैऱ्यामध्ये पळवणार आहे आम्ही.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. परत तुम्ही बघू शकता मित्रांनो, RK group म्हणजेच खुटारी पनवेलकरांचा दक्कन आणि त्याचं नाव काय, दोन्ही म्हणजे छोटा दक्कन आणि मोठा दक्कन मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. अतिशय सुंदर पलतात बैला आणि ही सीझन मला वाटतं गाडी जमलेली आहे का? दादा, काय नियोजन आहे आजचं?
नियोजन याला माहिती हे सांगेल. गाडी जमलेली आहे छोट्या दक्कनची.
नियोजन काय? आणि मोठा दक्कन आहे त्याची नाव फिरवणार का?
त्याची अड्ड्यात नाव फिरवणार आहेत.
बाई आल्यात का?
आले पप्पा तिकडे आहेत.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपल्या छोट्या दक्कनची गाडी पण जमलेली आहे. काय सांगाल गाडीचं आज कसं काय जमली?
जमले व्हॉट्सअपच्या माध्यमातून हेडुसनच्या संतोष मामाशी मैत्रीपूर्ण शर्यत जमलेली आहे.
मैत्रीपूर्ण. आणि मला वाटतं बोलतोय मोठ्या दक्कनचे पण कदाचित एखादी लढत तिथं पाहायला मिळेल.
हा, होईल आज त्याची पण. त्याचा पायरा वेगळा आहे इकडचा, निलेशने केलेला आहे आपल्या.
चालेल चालेल, शुभेच्छा. आणि मला वाटतं या सीझनला आपला खूप मोठा नाव होणार आहे मोठ्या दक्कन मुलं, कारण पलतोय तर लोक त्याचा आता बरंच फॅन बनत चालले आहेत आणि चांगला आशीर्वाद पण नंदींचा भेटतोय, कारण जे RK group म्हणजे भाई राजकुमार भाई मैदानात आले की चर्चा होते.
हो, आहेत आहेत, झालेत. हो.
जे एक म्हणजे मैत्रीपूर्ण लढतीविषयी म्हणजे अड्ड्याविषयी काय सांगाल?
अड्ड्यामध्ये मी आता गेलो नाही, आता पहिलं उतरले ना, जातो तिथं बघतो का मग तुमच्याशी बोलतो मी नंतर.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि मंडळी, समोर तुम्ही बघू शकता आपला सर्वांचा लाडका महान भारत केसरी पुसेगावचा हिंद केसरी हरण्या टेम्पो दाखल झालेली आहे मैदानामध्ये. पण बैल काय आहे तो आपण आता शोधला नाही, आला असेल तर नक्की तुम्हाला दाखवण्यात.